Hello YouTube family, good evening. आपण आज होळी दहनाची पूजा करायला जाणार आहोत. मी रेडी होत आहे. हे माझं पार्लर आहे, क्वीन्स मेकअप स्टुडिओ नावाने. आता आपण पूजेसाठी जाणार आहे बाहेर. मग मी आता रेडी होत आहे. तुमच्याकडे ही पूजा कशी करतात कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. नितारा तिच्या डॅडसोबत मस्ती करत आहे. तिला पण रेडी करून दिले सोबतच. हे मस्त नितारासोबत तिचे डॅड पण मस्ती करतात. होली दहनाच्या पूजेला बरंच महत्त्व आहे. आम्ही दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण होली दहनाला जात आहे. नितारा बघा कशी मध्ये मध्ये करते, मम्मा मला हे लावून दे, मम्मा मला ते लावून दे. आता छान रेडी होऊन आपण पूजेसाठी जाणार आहोत. आमच्या घरापासून थोडं लांबवर मंदिर आहे, राणीसती मंदिर. तिथे दरवर्षीप्रमाणे तिथेच पूजेला जाणार आहे. खूप छान मंदिर आहे. तुम्ही पण कधी महाराष्ट्रामध्ये अकोल्यामध्ये आले की नक्की दर्शनाला या. आमच्या अकोल्याला राजराजेश्वर नगरी पण म्हणतात. राजराजेश्वर महाराजांचं साक्षात मंदिर आहे महादेवाचं अकोल्यामध्ये. आणि आता आपण निघणार आहोत पूजेसाठी. आधी रेडी होऊन घेऊया छान. मी काही न्यू लिपस्टिकचे शेड्स आणले होते, त्यातला एक शेड मी ट्राय केला होता. खूप सुंदर शेड वाटले मला ते. चला तर मग आता आपण रेडी झालेला आहो. आता आपण पूजेची तयारी बघून घेऊया, काही राहिलं तर नाही ना त्या ताटामध्ये.
चला, रेडी झालेलो आहो आपण आता. चला, निताराला मी काजळचा टिक्का लावलेला आहे नेहमीप्रमाणे, माझी सवयच आहे ती, कारण तिला नजर बरेच लवकर लागते, म्हणून मी तिला काजळचा एक टिक्का कानामागे लावून देत असते. आता बघा, ती पण माझ्या मागे मागे कशी येईल. दरवर्षीप्रमाणे मुलांना घेऊनच पूजेमध्ये जात असते, त्यांना पण आपलं कल्चर माहीत असायला हवं. आता कान्हाला रेडी करत आहे. तो TV बघण्यात व्यस्त होता. आता आम्ही दोघी पण रेडी होऊन निघालो आता. मी मुलांना घेऊन यांच्यासोबत मंदिरामध्ये जात आहे. नारळ, 9 दिव्यांची आरती, पुरणपोळीचा नैवेद्य, गाठी, हळद, कुंकू, अक्षदा, चणे, खोबरे आणि गौरी, शेणाची गौरी आणि कलर्स, असंच सगळं साहित्य घेऊन आम्ही निघालो आता मंदिराकडे. आणि पाण्याने भरलेला लोटा. मी दिव्यांमध्ये तेल टाकून घेत आहे. आता आपण हे 9 दिव्यांची आरती तिथे होलिका मातेच्या समोर लावणार आहोत. आलो आम्ही आता मंदिरामध्ये. तुम्ही बघू शकता किती सुंदर सजावट केलेली आहे.
आम्ही पूजा करत आहोत. बघू शकता तुम्ही, दर्शन घेऊन घ्या. माझी मम्मा आहे. पप्पा शूट करा, घ्या ना, घ्या ना तुम्ही. हे बघू शकता तुम्ही इकडे सर. हे माझी मम्मा पूजा करत आहे.
जा वापस जा ना समोर. हा हे.
तुम्हाला माहित आहे, मम्मी माझी इथं आहे. त्याच्यात तुम्हाला दिसत आहे, मम्मी माझी इथं आहे, मम्मी पप्पा, माझा दादा चालू द्यायला. थांब ना.
काय?
माझा व्हिडिओ चालू आहे.
तो पूर्ण हो का?
आता आपण होलिका मातेची पूजा केल्यानंतर, आरती वगैरे लावल्यानंतर, नैवेद्य अर्पण केल्यानंतर लोट्यात जे जल आणलेलं होतं त्याने प्रदक्षिणा मारून घेणार आहोत आणि होलिका मातेला असं म्हणणार आहोत की सगळ्यांना सुखी ठेव. आता दर्शन वगैरे घेऊन आम्ही फोटोज वगैरे क्लिक केले आणि नंतर अंगारा वगैरे घेतला घरी नेण्यासाठी. अशा प्रकारे यांनी अंगारा वगैरे घेतला आणि नंतर आम्ही निघालो घरी. Bye. Wish you a very happy Holi. I hope you like our vlogs. Thank you.